खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला, जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अकोळ ग्रामपंचायतकडून 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. गुणवंत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे केले वितरण. अकोळ गावातील विविध समस्या मार्गी लावण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना राबवून खऱ्या अर्थाने गावचा विकास करण्याचं ध्येय असल्याचं मत ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील यांनी व्यक्त केले. ते अकोळ येथे 78व्या स्वातंत्र्य दिन सामूहिक ध्वजारोहण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. यानंतर निवृत्त ग्रामपंचायत कर्मचारी अशोक बंडू दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण कट्ट्याचं पूजन करण्यात आलं. तर निवृत्त बालवाडी शिक्षिका श्रीमती विजयालक्ष्मी बाबूराव बाचनकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाचे स्वागत उज्ज्वला मोहिते यांनी केलं. तर या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून निवृत्त बालवाडी शिक्षिका विजयालक्ष्मी बाचनकर या होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये निवृत्त ग्रामपंचायत कर्मचारी अशोक बंडू दळवी आणि निवृत्त बालवाडी शिक्षिका विजयालक्ष्मी बाचनकर यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास ग्रामपंचायत अध्यक्ष युवराज पाटील, उपाध्यक्षा शारदा कोळी, ग्रामपंचायत सदस्य इंद्रजीत सोळंकुरे, दीपक कोळी, पोपट वडर, जगदीश साबळे, विकास संगपाळ, प्रदीप पाटील, श्रीकांत कोळी, अनिता मधाळे, अनिता कुंभार, उज्ज्वला मोहिते, साधना पाटील, पूनम घवे, यशोदा घस्ते, रामा बन्ने, स्वाती मगदूम, सुधाकर चव्हाण, सुशीला नाईक, नीता सुतार, महादेवी वाडकर यांच्यासह PDO secretary, ग्रामपंचायत कर्मचारी, सर्व शाळेचे शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडी शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार स्वाती मगदूम यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अक्कोळहून गौतम जाधव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.